नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? अपेक्षा करतो की एकदम व्यवस्थित असाल. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी आहे तुमचा मित्र राजू पवार. जर तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज विनंती आहे, या परिवारामध्ये सामील होण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. जर माझं काम आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि व्हिडिओ संदर्भात जर काही बोलायचं असेल, खाली कमेंट बॉक्स खुला आहे, तिथे जाऊन कमेंट नक्की करा. आणि हो, वाटत असेल की ही माहिती इतरांना देण्यायोग्य आहे तर या व्हिडिओला शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आजचा आपला. वेळ थोडा अधिक झालेला आहे, त्याकरता क्षमा असावी. मित्रांनो, या जगामध्ये दोन प्रकारचे लोक आपल्याला बघायला मिळतात, एक चांगले आणि एक वाईट. पण आपल्याला त्या लोकांहून काही गरज नाही. कोण कसं आहे हे बघण्याऐवजी आपण कसे आहोत हे स्वतःला प्रश्न विचारलं म्हणजे विचारणं गरजेचं आहे. कारण इतरांना आपण बदलू शकत नाही, पण आपण स्वतःमध्ये आपण बदल करू शकतो. तर इतरांना बदलण्याचा किंवा चांगल्या व्यक्ती म्हणजे पुढच्या व्यक्तीकडून चांगल्या अपेक्षा माणसाने करणं सोडून द्यायला पाहिजे. जसे आपण विचार करतो तसंच भविष्य घडत असतं मित्रांनो. विचार चांगले ठेवा, भविष्य पण चांगलंच होईल. विचार वाईट केलात याचा अर्थ भविष्य वाईटच होईल असं नाही, पण ते प्रत्येकाच्या कर्म आणि विचारावरून अवलंबून असतं. आजकाल लोकांना बोलण्याची पद्धत राहिलेली नाही. लहान मोठ्याला सन्मान, आदर, प्रेम देण्याची पद्धत आता कुठेतरी हरवलेली आहे असं तरी वाटायला लागलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये तरी माणसाला माणूस ओळखतो, पण शहरामध्ये तुम्ही जाऊन बघा, जेवढी इज्जत गावामध्ये दिली जात नाही तेवढी इज्जत शहरामध्ये दिली जाते. कारण तिथे सर, भाई, यार अशा नावाने संबोधलं जातं, तर गावामध्ये अरे तुरे असं संबोधलं जातं. पूर्वी लहान मुलं मोठ्या व्यक्तीला जर बघितले तर तिथून निघून जायची, पण आज उलट होत आहे. आजची मंडळी थोरांसमोर नको त्या अश्लील ते विषयी बोलतात, नशा करतात, लहान मोठ्याचं भान न ठेवता अरे तुरे असं बोलतात. असं आहे का? नाही.
तर आहे तरी कसं? ज्याच्याकडे पैसा आला तो मग वयाने लहान जरी असेल, मग त्याच्यासमोर वडीलधारा एखादा पुरुष जरी असेल तरी तो त्या पुरुषाची इज्जत करणार नाही. का? कारण त्याच्याकडे आलेला आहे पैसा, माज, घमंड म्हणतो ना आपण त्याला. त्यामुळे आजकाल माणसामध्ये माणुसकी आणि माणूस जिवंत राहिलेला नाही. कसं आहे मित्रांनो, सोशल मीडिया, चित्रपट आहे का नाही, याचा परिणाम आपल्या मानसिकतेवर दिवसेंदिवस होत आहे आणि त्याचा परिणाम म्हणून माणूस आज डिप्रेशनमध्ये जात आहे. नको त्या गोष्टीवर लक्ष जास्त देऊ लागला आहे. माणसामध्ये आता धैर्य म्हणजे पेन्शन नाही, सॉरी, पेशन्स राहिलेला नाही. रिस्पॉन्सिबिलिटी माणूस आता विसरलेला आहे. जो तो स्वार्थी झाला आहे. माणसाला आज माणसाकडे बघण्याची गरजच नाही असं लोकांना वाटत आहे. कारण आज माणूस माणसाला विसरलेला आहे, म्हणूनच माणसातली माणुसकी ही मेलेली आहे. मित्रांनो, लहान मोठ्यांचा आदर करा. तरुण मंडळींनी आईवडिलांचं जे काही मत आहे ते ऐका. पण आजची तरुण मंडळी आईवडिलांचं सुद्धा ऐकत नाहीत, कारण आपण आज मॉडर्न झालो आहोत. पाश्चात्य संस्कृती आता भारतामध्ये नांदायला लागलेली आहे. ज्या मुलामुलींना इंग्रजी चांगली बोलता येते असे लोक स्वतःला राजे महाराजे समजून बसलेले आहेत. इंग्लिश बोलणं काय चुकीचं नाही, पण आपल्या मातृभाषेकडे पण लक्ष देणं आपलं कर्तव्य आहे. आपली संस्कृती दिवसेंदिवस लुप्त होत आहे मित्रांनो. नको ते ड्रेसेस वापरणे, विशेष करून महिला, अंगप्रदर्शन वाढलेलं आहे. शॉर्ट्स कपडे वापरायला लागलेले आहेत. ही संस्कृती आपली आहे का हो? पूर्वीच्या महिला अंग भरून साडी वगैरे वापरतात. मला याचं गरज काही नाही, म्हणजे या गोष्टीची मला काहीही गरज नाही. तुम्हाला वाटत असेल की हा शहाणा आहे, मी शहाणा नाही असं नाही आहे मी.
यामुळे होतं काय, आपण अर्धवट कपडे घालून इकडे तिकडे फिरतो ना, यामुळेच गुन्हेगारी वाढलेली आहे, बलात्कार वाढलेले आहेत. महिलेकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे आज समाजाचा. आता तुम्ही बोलाल, आम्हाला जसे वापरायचे आहेत आम्ही तसे वापरू, पुरुषांची नजर पुरुषाने लपवून ठेवायची का? तो आंधळा आहे का? त्याला डोळे नाहीत? आणि काहीतरी महिला अशा आहेत, आता एक नवीन कायदा आलेला आहे, एखाद्या तरुणीकडे किंवा महिलेकडे जर एखाद्या व्यक्तीने 10 सेकंदाहून अधिक जर टकलावून बघितले ना, विनयभंगाचं केस त्या व्यक्तीवर केले जाते. पण मला इथे एक प्रश्न विचारायचा आहे अशा महिला आणि तरुणींना, एखादा पुरुष किंवा एखादा तरुण तुमच्याकडे 10-20 सेकंदापासून सारखं बघत आहे, हे तुम्हाला कसं माहीत? याचा अर्थ तुम्ही सुद्धा त्याच्याकडे बघतच आहात ना, मग यामध्ये दोषी आहे तरी कोण? हा विषय वेगळा आहे, बरोबर ना? जसे कायदे कानून महिलेकरिता लागू आहेत, असेच कायदे पुरुषांकरिता सुद्धा लागू करायला पाहिजेत. काही दिवसापूर्वी अतुल सुभाष यांनी आत्महत्या केलेली आहे, कारण महिलेच्या दबावामध्ये येऊन या व्यक्तीने हे पाऊल उचललेलं आहे. कारण सगळे कायदे महिलांकरिता आहेत ना. लाज वाटली पाहिजे देशातल्या सर्व पुरुष जातीला. ज्या वेळेला दिल्लीमध्ये निर्भया हत्याकांड झालं होतं, म्हणजे रेप करण्यात आलं होतं मुलीवर, त्यावेळेला महिला कॅन्डल मार्च काढत होत्या आणि आज एक पुरुष आपल्यासाठी शहीद झाला तरी आपण आहोत तिथेच बसून आहोत. मग पुरुषाला मिरवणूक आंदोलने काढण्याची गरज नाही का? आज एक अतुल सुभाष गेला, माहीत नाही इथून पुढे असे कित्येक अतुल सुभाष आपल्यातून निघून जातील, तरीसुद्धा आपल्याला काय जाग येणार नाही असं तरी मला वाटायला लागलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. तोपर्यंत मला द्या रजा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.